नमस्कार, मी प्रणय विस्पुते स्वलिखित सादर करीत आहे थाळी पाट बिस्तरा. खण्ण असा आवाज झाला. त्या हवालदाराने मला एका तुरुंगाच्या बराकीत ढकलून ते जाड लोखंडी गजाचं दार लावून घेतलं होतं. मी अतिशय गलितगात्रपणे 20-30 जण कोंडून भरलेला त्या बराकीच्या एका कोपऱ्यात बसकण मारून बसून घेतलं. खूप आवाज, सगळ्यांच्या एकदमच बोलण्याचा, भेसूर आवाजातली गाणी, अर्वाच्य शिव्या, खूप कलकलाट आणि भयंकर कोबट वास. माझं डोकं भणभणायला लागलं. सगळं त्राण संपलं होतं. आपल्यासारख्या एका सुसंस्कृत मध्यमवर्गीय माणसावर ही अशी तुरुंगात यायची वेळ आली. माझा स्वतःचा अजूनही विश्वासच बसत नव्हता. डोक्यात नुसतं विचारांचं थैमान मांडलं होतं. केव्हा अर्धवट गुंगीत गेलो कळलंच नाही. बऱ्याच वेळानंतर कसलीशी तरी खुसफुस ऐकू आली आणि त्या अर्धवट अंधार उजेडातच जे दिसलं त्यानं मी अजूनच बधीर झालो. माझ्या हाताच्या अंतरावर एक थोराड दांडगट पुरुष दुसऱ्या अगदीच किरकोळ पोरगेला अशा तरुणावरती अंग घसत होता. मला फारच मळमळून आलं. परत ग्लानी येऊन तसाच भिंतीला पाठ लावून पडून राहिलो. काही वेळानं तोही आवाज बंद झाला. फक्त पहारेकऱ्यांचे टोल, काहींचे घोरणे असं ऐकू येत राहिलं. पण तो कुबट घाणेरडा वास काही जाईना. मला आता मळमळ सहन होईनाशी झाली. सगळं त्राण गोळा करून उठलो आणि कसा बसा धडपडत त्या कोपऱ्यातल्या बिना दरवाजाच्या संडासापर्यंत जाऊन पोचलो आणि भडभडा ओकलो आणि भेलकांडून खालीच पडलो. उठताच येईना. मी जवळपास बेशुद्ध झालो होतो. इतक्या झपकन तोंडावर थंडगार पाण्याचा शिपका बसला. मी खडबडून शुद्धीत आलो. कुणीतरी मला काखेत हात घालून उचलत होतं. मी डोळे किलकिले करून पाहिलं. तोच तो मघासचा तरुण पोरगा मला उठवत होता. मी धडपडत त्याच्या आधाराने उठलो, चूळ भरली. त्यानेच मला माझ्या कोपऱ्यातल्या एका वळकटीवर आणून दणकन आपटलं.
ए बाबा, चल बैठ इधर. देख इधर ऐसे ही जीना पड़ता है, मगर जिंदा रहेगा तो छूटेगा ना. चल मैं सोता है अभी, समझा क्या?
मी त्याच्या डोळ्यात पाहिलं, मला माणूस दिसला. ज्यांना मी माझं समजत होतो त्या सुसंस्कारित लोकांनी मला इथं या नरकात पाठवलं होतं आणि हा कुठला कोण गुन्हेगार, पण मला त्याच्या डोळ्यात माणूस दिसला होता. प्रसिद्ध मानववंशशास्त्रज्ञ मार्गारेट मीड म्हणतात तसं हजारो वर्षांपूर्वीचं आदिमानवाच्या मांडीचं तुटून पुन्हा जुळून आलेलं हाड म्हणजे मानवी संस्कृतीची सुरुवात. त्या काळात जर कोणाचं पायाचं हाड मोडलं तर त्याने फक्त जंगली जनावरे, नाहीतर भूकमार, नाहीतर आजारपण यांनी मरण यायची फक्त वाट बघायची. त्या काळात ते हाड जुळून येईपर्यंत कोणीतरी त्या माणसाची काळजी घेतली.
ती खरी माणूसपणाची सुरुवात. असा माणूस मला या गुन्हेगारांच्या नरकात दिसला. केव्हा तरी सकाळ झाली, आम्हा कैद्यांची मोजदाद झाली. मग एक हवालदार येऊन मला घेऊन गेला. एका सामानाच्या ढिगाऱ्याकडे बोट दाखवून म्हणाला, हा हे बाबा, चालू चल तुझा थाळीपाट बिस्तरा. मी एक ॲल्युमिनियमची जुनाट थाळी, एक पाट म्हणजेच पॉट म्हणजे ॲल्युमिनियमचा दांडीवाला मग आणि एक जाडसर सतरंजी आणि जुन्या ब्लँकेटची वळकटी, ते सगळं उचललं आणि निघालो परत बंदिस्त व्हायला माझ्या बराकीकडे. आता हेच माझ्या जगायचं साधन. तो कालचा पोरगा म्हणाला तसंच जिंदा राहायचं आणि इथून एक दिवस नक्की सुटायचं या नरकातून. आणि जाताना हा थाळीपाट बिस्तरा इथंच परत टाकून जायचा. अगदी आपलं आयुष्य असतं तसंच इथल्या जगण्याचा थाळीपाट बिस्तरा इथंच टाकून जायचं, मोकळं व्हायचं. धन्यवाद.